400 पारचा नारा करणारे 240 वर थांबले. 240 वर गाडी थांबली त्यावेळी दोघांचे टेकू घेतले आणि एक बिहारचा टेकू आणि एक तिकडं आंध्र प्रदेशचा टेकू. दोघं एवढी पलटी मारण्यात बहादर आहेत की यांचं दिल्लीचं सरकार कधी खाली येईल याचा नेम नाही. 6 महिने का वर्ष एवढाच विषय राहिलेला आहे. आणि म्हणून लाल किल्ल्यावरून भाषण करताना युनिफॉर्म सिव्हिल कोड नाही, सेक्युलर सिव्हिल कोड, सेक्युलर शब्द वापरायला लागायला लागला. याच्यातच तुमची हार आली. तुम्ही 10 वर्षापूर्वीपासून जो टेंबा मिरवला भारतात त्यात सेक्युलर शब्द कधी वापरत नव्हता, पण आता तुमच्या लक्षात आलं भारत तुम्हाला एवढा मोकळा सहजासहजी चालून देणार नाही.